दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील वाडीवऱ्हे येथे देशभ्रमंतीसाठी निघालेल्या पंजाबी युवकाला मारहाण करून लुटणाऱ्या तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. पंजाबमधून देशभ्रमंतीला आलेला हा युवक Nashik हून मुंबईकडे जात असताना वाडीवऱ्हे शिवारात तीन अज्ञात युवकांनी त्याला गाठून मारहाण केली व चाकूने वार करून त्याला गंभीर जखमी केले. त्यांनी पीडिताकडील रोख रक्कम लुटून पळही काढला होता. या प्रकरणी वाडीवऱ्हे police ठाण्यात तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपासांती कृष्णा दशरथ दिवटे वय एकवीस, विकास गणपत डगळे वय वीस व रोहन केरू रौदळ वय एकोणावीस हे तिघेही आरोपी लहांगेवाडी, तालुका इगतपुरी येथील रहिवासी असल्याचे उघड झाले. पोलिसांनी त्यांना अटक करून गुन्ह्यात वापरलेले वाहन आणि लुटलेला मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई police निरीक्षक हेमंत म्हांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील बिराडे, सोनाली कंकरे व अन्य कर्म व अन्य कर्मचाऱ्यांनी केली आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी. करी दक्ष न्यूज, इगतपुरी, इगतपुरी.